निसर्ग सौंदर्य डोळ्यात साठवून ठेवावं अशी AROMA PARK अर्थात वनउद्याने संजय भाऊ राठोड यांनी आपल्या विकासदृष्टीतून साकार केलीत. वनमंत्री असताना त्यांनी उद्यानांची संकल्पना मांडली आणि शहरात वनसृष्टी साकार केली आहे. स्थानिक नागरिक आणि पर्यटकांना सहज भुरळ पाडणारी ही वनउद्याने आहेत. आरामशीर बसून उद्यान वनसृष्टी न्याहाळण्यासाठी ठिकठिकाणी बेंचेस असल्याचं दिसून येतं. गर्द झाडी, वनस्पती, पक्षी निरीक्षण कुटी, यातील चिल्ड्रन गार्डन, खेळण्याची साधने व वन्य प्राण्यांची पुतळे लक्षवेधी ठरतायत. इतकंच नव्हे तर साहसी खेळांचे स्वतंत्र उद्यानही पाहायला मिळतंय. अशा सर्व प्रकारच्या सोयी सुविधांनी युक्त अशा या नयनरम्य उद्यानांनी दिग्रस, दारव्हा, नेर या शहरांच्या सौंदर्यात भर टाकली आहे. याचे श्रेय अर्थातच आपल्या संजय भाऊंना. जनतेचा सेवेकरी आपला माणूस, महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री राठोड संजय दुलीचंद यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा.